नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन Lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. पावसाचे पाणी भरलेले असताना केले नाली बांधकाम, कंत्राटदाराचा मनमानी कारभार. लाखांदूर तालुक्यातील प्रकार. विविध कारणांमुळे गत काही महिन्यात तालुक्यात बहुचर्चित असलेल्या सरांडी बुजुर्ग ग्रामपंचायत अंतर्गत सुरू असलेल्या एका विकास कामाच्या बांधकामावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. येथे सुरू असलेले नाली बांधकाम निकृष्ट दर्जाचे असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून केला जात आहे. सध्या तीन दिवस सलग सुरू असलेल्या पावसात या नालीत पाणी साचले असताना या नालीचे बांधकाम केले जात असल्याने ही नाली खरंच किती दिवस टिकेल किंवा कसे, असा प्रश्न येथील ग्रामस्थांकडून उपस्थित केला जात असून याची निष्पक्ष चौकशी करण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. ग्रामपंचायत म्हणजे गावाचे मिनी मंत्रालय म्हणणे वावगे ठरणार नाही, ज्यात गाव विकासाचा आराखडा आखून गावात विकासाची कामे मार्गी लावली जातात. मात्र लाखांदूर तालुक्यातील सरांडी बुजुर्ग ग्रामपंचायत प्रशासनाच्या बाबतीत काही वेगळेच दिसून येत आहे. सद्यस्थितीत येथे ग्रामपंचायत पंधरा वित्त आयोगातून अंदाजे चार लक्ष पन्नास हजार रुपये किमतीचे शंभर मीटर नाली बांधकाम सुरू आहे. गत आठ दिवसांपूर्वी या नाली बांधकामाला सुरुवात झाली असून आजवत ते काम सुरू आहे. दरम्यान शुक्रवारच्या रात्रीपासून सर्वत्र अतिवृष्टी झाली. या पावसाने सर्वत्र जलमय परिस्थिती निर्माण झाली आहे. अशात स्थानिक सरांडी येथे बांधकाम सुरू असलेल्या नालीत सुद्धा पाणी साचले. मात्र अशाही परिस्थितीत संबंधित कंत्राटदाराला कसली लगबग की त्यांनी नालीत पाणी असताना सुद्धा नाली बांधकाम सुरूच ठेवले. परिणामी येथे सिमेंट वाहून गेला असून रेती गिट्टीचेच थर अनेक ठिकाणी दिसून आले. या व्यतिरिक्त येथे नालीच्या एका कडेला घरांच्या बाजूने त्यांनी कसलेही काम न करता केवळ घराच्या पायव्याला प्लास्टर करून काम केल्याचे दाखवले जात आहे. या नवनिर्मित नालीची पावसाने पोलखोल झाली असून पावसाने दोन दिवसात प्लास्टर उखडल्याने घराच्या पायव्याचे मोठे गोटे स्पष्ट दिसून येत आहेत. जर संबंधित कंत्राटदाराने तिथे नालीची भिंत उभी केली असेल तर तिथे मोठे गोटे आले कुठून, असा प्रश्न उपस्थित होतो. विशेष म्हणजे प्रत्येक गावात अनेक सुविधांची गरज असते. अशात वर्षानुवर्षे मागणी केली जात असताना उपलब्ध निधी आणि अत्यावश्यक कामांना प्राधान्य दिले जात असल्याने अनेक कामे वर्षानुवर्षे प्रलंबित राहतात. अशात एखादे काम मंजूर जरी झाले तरी दर्जेदार बांधकामाअभावी कमी अधिक वर्षभरात त्याचा बट्ट्याबोळ होतो आणि परत जैसे थे ची स्थिती निर्माण होते. परत त्या कामांसाठी वर्षानुवर्षे प्रतीक्षेत राहावे लागते. त्यामुळे दर्जेदार बांधकामावर भर घालण्याहेतू संबंधित अभियंत्यांकडून सदर बांधकामाची निष्पक्ष चौकशी करण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे.
भर पावसात आणि नालीत पाणी भरले असताना केले जात असलेले बांधकाम निकृष्ट दर्जाचे आणि नियमबाह्य होत असल्याचा आशय बाळगून येथील काही ग्रामस्थांकडून ग्रामपंचायतला तसेच पदाधिकाऱ्यांना लेखी व तोंडी तक्रार करण्यात आली होती. मात्र संबंधित जवाबदेय पदाधिकाऱ्यांनी तक्रारकर्त्यांच्या तक्रारीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत बेबंदशाहीने आपले काम सुरू ठेवले.